नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया आपल्या छत्रपती छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी व सर्व जे शेतकऱ्यांचे जून ते ऑगस्ट या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे शेतीचे नुकसान झालेले आहे, या नुकसान भरपाई म्हणून एकूण किती निधी मंजूर झालेला आहे आणि तालुका वाईज किती मंजूर झालेला आहे आणि किती शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे, थेट हे आपण जाणून घेऊया या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, वरील माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनाच्या नुकसानीसाठी एकूण तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून हा या निधीचे वितरण लवकरात लवकर येत्या आठ ते दहा दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर केले जाणार आहे आणि या निधीचे वितरण तालुक्यानुसार पुढीलप्रमाणे दिलेले आहे. मित्रांनो, तालुका पैठण आपण जाणून घेऊया छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि कशा पद्धतीने तालुका वाईज निधीचे वितरण झालेले आहे. तालुक्यानुसार तालुका पैठण पंचेचाळीस पॉईंट पाच, एकूण शेतकऱ्यांची संख्या आहे चोपन्न हजार. अतिवृष्टीमुळे या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार. त्यानंतर तालुका आहे वडवणी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण निधी आहे अडोतीस कोटी प अडोतीस कोटी पॉईंट दोन, एकूण शेतकऱ्याची संख्या आहे बेचाळीस हजार पाचशे, पिकांचे नुकसान झाले म्हणून हा निधी त्यांना भेटणार आहे. त्यानंतर तालुका आहे सिल्लोड, यामध्ये सत्तावीस पॉईंट चार, शेतकऱ्यांची संख्या आहे पस्तीस हजार आणि पूरस्थितीमुळे यांना हे अनुदान भेटणार आहे. हिंगोली तालुका हिंगोली पंधरा पॉईंट पाच, अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांची संख्या आहे आणि हे अतिवृष्टीमुळे यांना नुकसान भरपाई भेटणार. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे गंगापूर बारा पॉईंट ते तीन, एकूण शेतकऱ्यांची संख्या आहे एकवीस हजार पाचशे, पिकांचे नुकसान झाले म्हणून भेटणाऱ्यांना निधी. त्यानंतर आहे कन्नड दहा पॉईंट सात, एकोणावीस हजार पाचशे शेतकरी आहेत, पिकांचे नुकसान झाले म्हणून. चाळीसगाव आठ पॉईंट नऊ, सतरा हजार पाचशे शेतकरी आहे, पिकांचे नुकसान झाले म्हणून. त्यानंतर आहे तालुका कुंभारी सात पॉईंट दोन, पंधरा हजार पाचशे शेतकरी पिकांचे नुकसान झाले म्हणून. त्यानंतर आहे पारसवाडी पाच पॉईंट चार, तेरा हजार पाचशे पिकांचे नुकसान झाले म्हणून. त्यानंतर गंगाखेड तीन पॉईंट आठ, दहा हजार पाचशे शेतकऱ्यांचे संख्या आहे आणि पिकांचे नुकसान झाले म्हणून हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाईल.